नमस्कार मित्रांनो, आता लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता वकील हे नंदिनीच्या माहेरी नंदिनीकडे आलेले असतात आणि ते नंदिनीला विचारतात की काय झालं, तुम्ही नवऱ्याला त्रास देण्यासाठी आता इकडे बाहेर आलात, माहेरी आलात का? तेव्हा आता नंदिनी म्हणते की हे बघा, मी कायमचीच माहेरी आले. तेव्हा आता वकील विचारतात की सर्व काही ठीक तर आहे ना? तेव्हा आता नंदिनी म्हणते की हे बघा, मला अगदी लवकरात लवकर हा डिव्होर्स हवा आहे. आता मात्र लगेच नंदिनी ही असं म्हटल्यानंतर वकील साहेबांना खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता इकडे मानिनी आता ही काव्याला घरात घेऊन येण्यासाठी मात्र आता पार्थला देवासमोर उभे करते आणि श्लोक म्हणत असते, घरातील पीडा बाहेर जावो आणि घरातील लक्ष्मी घरात येवो, असे हात जोडून ती देवासमोर म्हणते आणि पार्थला सुद्धा म्हणायला सांगते. आणि तेवढ्यात काव्या आता दरवाजात उभी राहते. आता का मानिनी म्हणत असते की घरची लक्ष्मी घरी येवो, आणि तेवढ्यात काव्या ही दरवाजात उभी राहून म्हणते की हो, घरची लक्ष्मी घरी येवो. आणि काव्याला दरवाजात बघून आता पार्थ तिच्याकडे बघतच असतो आणि काव्या आता परत घरी आलेली असते. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.